मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल ब्लॉगमध्ये. सर्व सर्व नऊ नऊ आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदत्त. कामावर आलो, फ्रेश बी झालो, देवाच्या पाया पडलो, तुम्ही पण पडा. म्हटलं चला आज आहे भोगी, तर सर्वांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि तुम्हाला मी नंतर सांगेल.
काय बोलते बोल.
भाजी किती मिक्स वगैरे आहे ना, ती मी आता लिहून देईल. आता लक्षात नाही येणार माझ्या काय काय टाकलं ते भाजी.
ते बनवले ते दाखव बघा.
हां, भरपूर मिक्स भाजी आहे, त्याच्यात काय काय भाजी लक्षात राहणार.
मम्मीने भोगीची भाजी बनवले, बघू शकता.
हां, भरपूर भरपूर आहे, वाटाणा फुटाणा काय काय आहे त्यात.
तर तू सांग नंतर.
नंतर सांगेल, लिस्ट लिहिन आणि दाखवेल
म्हटलं चला आता घेतो चहा प्यायला आणि भाजी वगैरे खायला.
सगळं लक्षात नाही.
भोगीची भाजी का खायची असते याचं कारण मम्मी सांगेल. सांग मम्मी.
भोगीची भाजी का खायची असते? रोगी नाही होत माणूस. ती खायचीच कशी, कुठलाच रोग नको व्हायला म्हणून ती भाजी खायची असते वर्षातून एकदा.
म्हणजे काय पोटात रोग वगैरे असेल तर. ऐकलं, ती भाजी त्याच कारणाने खायची असते का पोटामध्ये काय रोग वगैरे काय असेल आपल्याला, म्हणजे काय त्रास असेल तो सर्व निघून जातो, असं हे जुने लोक बोलतात.
हा, लोक खात नाही पण ती कधी खायची असते म्हणून सगळं निघून जातो. नाही, खरी गोष्ट असते, पण तुम्ही मानत नाही ना आजकालची पोरं.
म्हणून ते मला पण माहीत नाही, पण मी सांगतोय, पण मला पण माहीत नाही. आता तुम्ही बोलतात म्हणून, पण मी तर खातो, मी नाही नाही बोलत, मी खातो.
सांगते, आजकालचे शिकले सवरलेले तुम्ही,
पण आता ते मम्मी बोलली म्हणून मम्मी तर आता म्हणजे भरपूर आजार वगैरे काय असेल तर सर्व निघून जातं ना.
ते खायलाच पाहिजे खरं, सगळे खातात आजकाल. हा,
बघितलं, असं कारण आहे. तर चला सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सर्वांनी पण आज भोगीची भाजी बनवून खा. भेटू आपण थोडा वेळ.
गाणं पाहिजे
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, घेतलं जेवायला, देवांशला तर सोडून आलो. बघा जेवण काय, इकडे चपाती, तिकडे डाळ भात आणि इकडे मिक्स भाजी.
कुठे बघ.
नाही, आज भोगीची मिक्स भाजी आहे, बघू शकता.
हा,
मम्मी आणि मीच आहे. देवांश तर गेला क्लासला, सोडून आलो त्याला. म्हटलं चला आता आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण जेवायला. सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता आता घेतलं जेवायला आणि दाखवतोय बघा, भोगीची भाजी आहे, मिक्स
आज भाकरी बनवली आता संध्याकाळी.
शांतपणे विचार करतात.
भाजी आणि भाकरे बनवले मम्मीने. आता कुठली कुठली भाकरे बनवले मला माहीत नाही.
काय साहेब, दरवेळेस आपण गावकऱ्यांच्या विरोधात जातोय असं गावाला
ही तांदळाची नाल आहे याची, काय ग?
ती कसली आहे?
वाटायला लागलं. त्यामुळे सगळं गाव आपल्या विरोधात एक झालं.
बाजरीची.
हां, एक बाजरीची आहे आणि एक तांदळाची आहे आणि भोगीची भाजी.
त्या खात नाही पण थोडीशी दिली. तांदळाचे दोन आहेत.
तर चला आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण जेवायला. सध्या पुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तर तुम्ही जाऊन बघा. जर तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी पण माझं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये नव्याने, तोपर्यंत बाय बाय.